श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांत यंदाची दोन हजार सव्वीस सालची संक्रांत तब्बल तेवीस वर्षांनी एका अत्यंत दुर्मिळ योगायोगाने येत असल्याचं सांगितले जाते. या संक्रांतीला फक्त तिळगुळच नाही तर अनेक शुभ कार्याचेही महत्त्व आहे. याचबरोबर आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत नेमकी कशावर आहे, तिचं वाहन काय आहे, वस्त्र कोणते आणि येणाऱ्या वर्षासाठी ती काय संकेत घेऊन येत आहे. याशिवाय कोणत्या राशीच्या लोकांनी काय दान करावे याचीही सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व आणि उत्तरायणाचा प्रारंभ कधी होणार आहे आधी बघूया. हिंदू पंचांगानुसार सूर्याचे धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणे यालाच मकर संक्रांती असं म्हणतात. हा दिवस उत्तरायणाचा प्रारंभ मानला जातो. हा काळ अत्यंत शुभ, पुण्यदायी आणि फलदायी मानला जातो. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तर दिशेकडे सरकतो, ज्यामुळे दिवसाचा कालावधी वाढतो आणि रात्रीचा कालावधी कमी होत असतो. हा बदल शुभ आणि मांगलिक कार्यासाठी अत्यंत फायदेशीर मानला जातो. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. बुधवारी चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी आणि या पुण्यकाळाची समाप्ती होणार आहे संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. तब्बल दोन तास बत्तीस मिनिटांचा कालावधी पुण्यकाळ असणार आहे. काही व्यतिरिक्त महापुण्यकाळाचा मुहूर्त दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा महापुण्यकाळाचा मुहूर्त तब्बल एक तास पंचेचाळीस मिनिटाचा असणार आहे. या कालावधीमध्ये आपण शुभ कार्य करू शकता. या पुण्यकाळामध्ये केलेले स्नान, दान, जप आणि उपासना याला विशेष महत्त्व आहे. आता दोन हजार सव्वीसमधील मकर संक्रांती आणखी विशेष आहे, कारण या दिवशी एकादशीचा दुर्मिळ योगायोग जोडून येत आहे. तब्बल तेवीस वर्षांनी संक्रांती आणि षटला एकादशी एकाच दिवशी आल्याने या दिवसाचं महत्त्व कैक पटींनी वाढले. याशिवाय या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि अमृत सिद्धियोग असे दोन अत्यंत शुभ योगही बनत असल्याचं सांगितले जाते.
या योगामध्ये सुद्धा केलेले कोणतेही शुभकार्य, दानधर्म आणि पूजा अर्चना अधिक फलदायी ठरतात आणि अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं. आता ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक वर्षी संक्रांती देवीचे वाहन, वस्त्रदिशा आणि हातातील वस्तू बदलत असतात. त्यावरून वर्षभराचे फळ सांगितले जाते. मग यंदा संक्रांती देवीचं स्वरूप कसे असणार आहे, वाहन काय असेल, वस्त्र कोणती प- परिधान केलेली आहेत आणि शुभ अशुभ संकेत कुठले आहेत, याच स्वरूप बघूया. संक्रांती देवीचे स्वरूप बघायचे झाले तर तिचं वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातात गदा धारण केलेली आहे, वयाने कुमारिका असून बसलेल्या अवस्थेत आहे, हातात जाळीचं फूल घेतलेलं आहे, पायात भक्षण करीत आहे. त्याचबरोबर पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, ईशान्येकडे पाहत आहे. वार बुधवार, अनुराधा नक्षत्र आहे आणि गंधद्रव्य कुंकुम आहे. सोबतच चांदीचं भोजन पात्र आहे. संक्रांतीचे या स्वरूपावरून येणाऱ्या वर्षासाठी काही महत्त्वपूर्ण संकेत मिळतात, जसे की संक्रांत सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगली राहील, वस्तूंची किंमत सामान्य राहील, लोकांना आरोग्य लाभ मिळेल, विविध राष्ट्रांमधील संबंध सलोख्याचे राहतील, अन्नधान्याच्या साठ्यात वाढ होईल. ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांतीच्या दिवशी देवीने जे वस्त्रभूषण किंवा खाद्यपदार्थ धारण केलेले असतील त्या संबंधित वस्तूंच्या किमतीवर वर्षभर परिणाम होऊ शकतो. आता यावर्षी देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाच्या वस्तू आणि बांगडे भूषण म्हणून धारण केल्यामुळे बांगड्यांशी संबंधित वस्तूंमध्ये काही चढ उतार येऊ शकतात किंवा संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते आपण धारण करू नये अशीही मान्यता आहे. त्यामुळे देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे म्हणून यंदा महिलांनी पिवळे वस्त्र परिधान करू नये असे सांगितले जातं. मात्र आपल्या भारतातील प्रथा परंपरेनुसार आपण हे सण साजरे करू शकता. शिवाय देवी पायस भक्षण करत असल्याने दुग्धजन्य पदार्थ किंवा खिरीशी संबंधित वस्तूवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी दुग्धजन्य पदार्थ टाळावे असाही त्याचा अर्थ मानला जातो. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, कोणती शुभकार्य करावी, तर मकर संक्रांती हा पुण्यसंचयाचा दिवस मानला गेला.
या दिवशी काही गोष्टी नक्की कराव्यात. गंगा, यमुना किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. सूर्योदयापूर्वी पवित्र स्नान करावं, सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावं आणि त्याची उपासना करावी. सूर्यपूजा करावी. या दिवशी केलेले जप, तप आणि ध्यान विशेष फलदायी ठरतात. त्यामुळे जप, ध्यान आणि उपासना करावी. सुवासिनी महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून तिळगुळ वाटून वाहन द्यावं. महिलांनी वसा भरावा, गाईला चारा द्यावा. गाईला चारा देणं आणि तिला गवत खाऊ घालणं पुण्यकारक मानले जातात. आता मकर संक्रांतीला दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे दान केल्याने पापांचा क्षय होतो अशी मान्यता आहे. शिवाय यामुळे धनवृद्धी होते आणि आरोग्यात लाभही होतो. यथाशक्ती आपण काही वस्तूंचं दान करू शकता, ज्यामध्ये तीळ, तिळाचे पदार्थ, गूळ, तीळपात्र, नवीन भांडी, वस्त्र, गाय दान केली जाते. शक्य नसल्यास गोशाळेत दान द्यावं. गहू, तांदूळ, डाळी असे धान्य दान करावे. सोनं दान करू शकता, भूमी दान करू शकता, घोडा दान करू शकता. गरजू आणि ब्राह्मणांना अन्नदान सुद्धा करू शकता. आता प्रत्येक राशीसाठी विशिष्ट दान सांगितले आहे, ज्यामुळे ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि सुख समृद्धीही वाढते असं सांगितलं जातं. मग आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपल्या राशीनुसार दान करू शकता. जर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या राशीनुसार दान करायचं असेल आणि त्यावर तुम्हाला उपाय हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता संक्रांतीचा उत्सव तीन दिवस साजरा केला जातो, ज्यामध्ये भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांत असे सण येतात. तेरा जानेवारी रोजी भोगी आहे. या दिवशी शरीराला उष्णता देणारे आणि पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवण्याची परंपरा अनेक भागात आहे. त्यानंतर चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती साजरी केली जाते. हा मुख्य सणाचा दिवस असतो. या दिवशी तिळगुळ वाटला जातो, हळदी कुंकू केले जाते आणि दानधर्मसुद्धा केला जातो. पंधरा जानेवारी रोजी किंक्रांत आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असं म्हणतात. काही ठिकाणी या दिवशी किंक्रांत देवीची पूजा केली जाते. या दिवशी कोणतीही शुभ कार्य करणं टाळावं असं मानले जाते. आजही महाराष्ट्रात घरोघरी मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा हळदी कुंकू सोहळा आणि मकर संक्रांत, ज्यात उखाणे, गाणी आणि वाणाची देवाणघेवाण होते.
मकर संक्रांत या सणाशी जोडलेला हळदी कुंकू सोहळा मुख्यतः महाराष्ट्रातील सुहासिनी साजरा करतात, जो मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालतो. हळदी कुंकू सोहळ्याचे आध्यात्मिक महत्त्व आणि आदिशक्तीची जागृतीसुद्धा होत आहे असं म्हणतात आणि आदिशक्तीची जागृतीसुद्धा आहे असं म्हणतात की हळद सौभाग्याचे प्रतीक आणि कुंकू शक्तीचं प्रतीक आहे. हळदी कुंकू लावणं हे विश्वातील निष्क्रिय आदिशक्तीच्या तरंगांना जागृत करण्यासारखं आहे. त्यामुळे व्यक्तीच्या मनात सगुण भक्तीची छाप पडते आणि देवाबद्दलची भक्ती आणि भावही वाढतो. एक स्त्री दुसऱ्या सुवासिनीला हळद कुंकू लावते आणि वाण भेट देते. हे तिच्यातील देवी शक्तीला म्हणजे आदिशक्तीला शरण जाणं आणि कृतज्ञता व्यक्त करणं असाही त्याचा अर्थ आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सौभाग्य वाढतं. मित्रांनो, आता आपण मकर संक्रांतीशी संबंधित अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या फारच कमी लोकांना माहिती आहे आणि ज्या माहितीचा उल्लेख सहसा कुठल्याही व्हिडिओमध्ये केला जात नाही. मकर संक्रांत हा केवळ धार्मिक सण नसून तो आयुर्वेद, वास्तू, ज्योतिष आणि अध्यात्म या सगळ्यांचा संगम मानला जातो. शास्त्रानुसार उत्तरायणाच्या सुरुवातीला पृथ्वीवर एक विशेष प्रकारची सौर ऊर्जा सक्रिय होते. ही ऊर्जा मानवी शरीरातील अग्नितत्व वाढवते. म्हणूनच या काळात तीळ, गूळ, बाजरी, ज्वारी, हरभरा, शेंगदाणे यांसारखे उष्ण पदार्थ खाण्याची परंपरा आहे. तिळामध्ये असलेले स्निग्ध गुण थंडीमुळे वाढलेला वातदोष कमी करतात, तर गूळ शरीरातील रक्तशुद्धी करतो. म्हणूनच मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्यामागे केवळ सामाजिक नव्हे तर वैज्ञानिक कारणही आहे. आयुर्वेदानुसार या काळात जर तिळाचे तेल अंगाला लावून स्नान केले तर सांधेदुखी, वातदोष आणि थंडीमुळे होणारे आजार कमी होतात. म्हणून अनेक शास्त्रांमध्ये संक्रांतीच्या दिवशी तीळ स्नान करण्याचा उल्लेख आहे. आता ज्योतिषशास्त्रानुसार पाहिले तर सूर्य हा आत्मा, तेज, आरोग्य आणि राजसत्ता यांचा कारक ग्रह आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा तो शनीच्या क्षेत्रात प्रवेश करतो. शनी हा कर्म, संयम, न्याय आणि परिश्रमाचा ग्रह आहे. त्यामुळे या काळात मेहनती लोकांना फळ मिळण्यास सुरुवात होते.
जे लोक प्रामाणिकपणे काम करतात त्यांना पुढील सहा महिन्यात प्रगतीचे संकेत मिळतात. मात्र आळशीपणा, अहंकार आणि अन्याय करणाऱ्यांना शनी सूर्याच्या तेजामुळे कठोर फळ देतो. म्हणूनच मकर संक्रांतीनंतर जीवनात शिस्त, संयम आणि नियम पाळणे अत्यंत आवश्यक मानले जाते. आता मकर संक्रांतीच्या दिवशी घरात कोणते छोटे उपाय करावेत जेणेकरून वर्षभर लक्ष्मी स्थिर राहील याची माहिती पाहूया. संक्रांतीच्या दिवशी सकाळी स्नान करून घराच्या मुख्य दरवाजावर गूळ, तीळ आणि पाण्याचा थेंब अर्पण करून मग दरवाजाला रांगोळी काढावी. असे केल्याने नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. तसेच स्वयंपाकघरात गूळ आणि तिळाचा लाडू ठेवून त्याला नमस्कार केल्यास अन्नधान्याची कमतरता भासत नाही. असे मानले जाते. या दिवशी शक्य असल्यास घरात जुने तुटलेले भांडे, मोडकी वस्तू किंवा निरुपयोगी सामान बाहेर काढावे, कारण मकर संक्रांत ही परिवर्तनाची संक्रांत मानली जाते. जुन्या गोष्टी सोडून नवीन ऊर्जेचे स्वागत करण्याचा हा दिवस आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या चुका टाळाव्यात हेही तितकेच महत्त्वाचे आहे. या दिवशी खोटं बोलणं, भांडण करणं, अपशब्द वापरणं आणि कोणाचा अपमान करणं टाळावं, कारण या दिवशी केलेले कर्म वर्षभर परिणाम दाखवते. तसेच या दिवशी रिकाम्या हाताने कोणालाही पाठवू नये. विशेषतः भिक्षेकरी, गरीब किंवा गरजू व्यक्ती आल्यास यथाशक्ती काही ना काही दान द्यावे. असे केल्याने सूर्य आणि शनी दोघेही प्रसन्न होतात. आता मकर संक्रांतीचा संबंध पूर्वजांशी जोडलेला आहे. शास्त्रानुसार उत्तरायण काळ हा देवांचा दिवस मानला जातो आणि या काळात केलेले पितृतर्पण पूर्वजांपर्यंत पोहोचते. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ, तीळ आणि पाण्याने पितृतर्पण केल्यास पितृदोष शांत होतो. तसेच ज्यांच्या घरात वारंवार अडथळे येतात त्यांनी या दिवशी कावळ्यांना अन्न घालावे असे सांगितले जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.